नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हा आपला मित्राचा प्लॉट आहे, शेतकरी मित्राचा. तर शेतकरी मित्रांनो, कंप्लीट 3 महिने झालेले आहे या प्लॉटला. तर 3 महिन्याचा प्लॉट झाल्यावर तुम्ही बघू शकता की त्याच्यावरती करप्याचं प्रमाण पण खूप कमी आहे आणि स्टंप, फुटवे वगैरे ते पण क्वालिटी पण बघू शकता शेतकरी मित्रांनो. या प्लॉटला आता आपण 24 24चे दोन बॅग टाकल्या होत्या आणि त्याच्या अगोदर बेसल डोसमध्ये पण 9-24-24 हे खत वापरलं शेतकरी मित्रांनो. तर क्वालिटी एकदम सुंदर आहे शेतकरी मित्रांनो, प्लॉटची ग्रीनरी वगैरे पण चांगली आहे. आणि जो करपा आला होता शेतकरी मित्रांनो या प्लॉटवरती, त्या करप्यासाठी आपण kocide 2000 हे 20 ग्रॅम वापरलं होतं. त्याच्यानंतर कासुगामायसिन हे 40 ml वापरलं होतं प्रति 20 लिटर पंपाला. तर एकदम अतिशय सुंदर रिझल्ट आलेले शेतकरी मित्रांनो. बिलकुल क्वालिटी चेंज झालेली आहे, ग्रीनरी वगैरे आलेली प्लॉटवरती. जो करपा होता तो एकदम कमी झालेला आहे एकदम. याच्या आधी जर बघितलं असेल तुम्ही फोटोमध्ये तर पूर्ण करपलेलं होतं. तर तुम्ही पण ही फवारणी करप्यासाठी वापरू.